हाय फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना. तर बघा, आत्ता गावाकडून आम्हाला उद्या जायचं आहे, तर चला आज लास्ट शेवट व्हिडिओ घेते. बघा, आता आजी गेली आहे मराठी शाळेमध्ये भात शिजवायला. तर चला आजीकडे जाऊया, कसा भात शिजवते ते बघूया. तर बघा, ही आहे मराठी शाळा आणि या शाळेमध्ये आमचं शिक्षण झालंय बघा. तर इकडे आहे किचन रूम. शंभू, शंभू, तुझी पण शाळा चालू झाली आता. तुला काय वाटत नाही का शाळा बुडाली? हा?
नाही.
नाही?
त्याला काय म्हणते ग तू? त्याला काय
तर बघा, इकडे आहे आजी. आजीची किचन रूम बघूया. इकडे आहे टोमॅटो. काय आमटी करते काय टोमॅटोची?
आंबट भाताला लावायचं.
चांगला मस्त मस्त काय. मला बी, मी बी ह्याच शाळेतली अजून. मग शाळेत जाऊन मी टीचर आहे आता, विद्यार्थी नाही. तर बघा, इकडे असं काय भात शिजायला घातला आहे आणि आजी इकडे घेत आहे तांदूळ. किती भात घालते आहे?
तीन तीन ग्लास.
3 ग्लास.
3 ग्लास, एक ग्लास डाळ.
1-1.5 किलो होत असं.
एक ग्लास डाळ.
एक ग्लास डाळ मस्त भरपूर होतोय. टोमॅटो पण घालते का? टोमॅटो पण घालते.
हा, टमाटे घालायचे.
बघा, इकडे चाललं आहे आजीचं भात शिजवण्याचं काम. आई, आजच शाळा चालू झाली ना?
हा.
मग इथं कचरा बिचरा नव्हता का?
मग सरसकट केली ना.
झाडून घेतलं काय?
मग.
अय्यो, मग चकचकीत करून घेतलंय आजीनं.
पार धुतलं सगळं, गॅस बीस टाकी.
घासून काढलं ना?
हा.
तर बघा, आजच शाळा चालू झाली आहे. दिवाळीची सुट्टी संपून आणि आजीने सगळं काही स्वच्छ करून झाडून वगैरे घेतलं आहे. गॅसची सगळी वगैरे घासून घेतली आहे. घरून पाणी घेऊन आले आहे. घरून म्हणजे आमचं घर इथे बाजूलाच आहे आणि इथे जवळच आसपास शाळा आहे, घराच्या पुढेच. इथेच आमचे शिक्षण झाले सर्वांचे. तर चला, आता कसा भात शिजवते, भात शिजवल्यानंतर दाखवते. तर बघू शकता, इकडे चौथीपर्यंत शाळा आहे आणि पलीकड अंगणवाडी. तर चला, अंगणवाडीच्या शाळेमध्ये जाऊन दाखवते शाळा कशी आहे ते. आई, आज पोरं नाही लय आले?
आले.
आलेत का?
आले थोडे.
आज पहिला दिवस आहे ना? शाळा बुडवतात का इथली पोरं?
हा, मग आता लांबची जरा हे करतात, कटाळा यायची.
हा का?
आदिवासींची पोरं.
आदिवासी कंटाळा करतात का लांबचे? तर बघू शकता, इकडे आहे बाजूला अशी काही पाण्याची टाकी आणि बाजूला इकडे आहे आमचं घर. इकडे पिंपरीचं झाड. तर बघा, गावाकडे येऊन माझ्या चेहऱ्यावर खूप सारे पिंपल्स आले. त्याचं कारण म्हणजे मी गावाकडं तूप खाते त्यामुळे. इकडे काय आजी असते. तर गावाकडे घरचं तूप असतं आणि खूप छान वाटतं खायला. त्यामुळे मी तेलकट खाल्लं की माझ्या चेहऱ्यावरती पिंपल्स येतात. लग्न अगोदर खूप होते, पण आता मी तिकडे गेल्यानंतर, मुंबईला गेल्यानंतर गेले होते, पण परत गावाला आल्यानंतर जर तेलकट खाणं चालू केलं, तूप वगैरे, तर परत चालू होतात यायला. तर बघा, इकडे पाण्याची टाकी आणि इकडे असं काही कॉक आहे. इथेच आजी भांडे वगैरे घासते पोरांचं जेवण झाल्यानंतर.
तर आता आजी चालली आहे पाणी द्यायला मुलांना पिण्यासाठी, टाकीमध्ये वतायला. हे पाणी पिण्यासाठी नाही वाटतं. तर बघा इकडे आहे वेदांत गेलाय स्कूलमध्ये पळत. दाखव मला तुमच्या शाळेचं. तर बघा हे आहे आणि माझा चुलत भाऊ इथं छोटासा इथं शाळेत जाते बघा. तर इकडे लपून बसतोय. तर बघा इकडे आहे अंगणवाडीची शाळा आणि या शाळेमध्ये आमचं शिक्षण झालं आहे अंगणवाडीचं पण. इकडे साईडला अशा काही बेंच आहे, अशी काही सजावट आहे, वरती पताके वगैरे लावलेले आहे. आणि इकडे आहे किचन रूम. असं काही भात शिजवून ठेवलाय बघा लहान मुलांना खाण्यासाठी. काय रे वेदांत, धर ना मग काढून आण.
इथे आहे का नाही?
हाय, मी गौरव. हाय, मैं गौरव हूँ. मैं इस वैदान का दोस्त, ये मैं वैदा का दोस्त हूँ.
ते इकडे गेले.
ये हंडा पैदा है. हंड्यांच्या घरात फायदा आहे.
यायला तू काय लोक बोलवर.
ही आमच्या सराची गाडी आहे.
वाघ सर.
वॅगनार. हे डस्टबिन. हे हँड वॉश स्टेशन. हे हँड वॉश स्टेशन. आणि ही घुबड पोर एका पोरीला उचलती. आमच्या शाळेचे मोठे लिंबाचे झाड. हा हप्ता ही घुबड पोरीला हपते ती. हा आपला सिद्धेश भाऊ तो पाणी घालतोय रोज रोज.
कसा घालतोय?
आणि तो ते सर तिथं बोला काय
इकडे बाई.
बैगन.
यायला घरी.
चल इकडे या, मी हे करते.
धर.
शंभू काय करतो? एक गावची शाळा चांगली का मुंबईची? गावची लय मज्जा ना. ते छोट्या मुलांचं त्याच्यावर खेळू नको हो साईडला. खेळ, काय नाही होत, खेळ. तर इकडे आहे त्रिशू, आरू.
काय म्हणा ते बाय.
तुझं नाव काय बाळा? आरवी. आरवी मग काय म्हणते? काय नाव आहे म्हणते? सानू. सानू भात खाती का? तुझं नाव काय ग? शिवण्या. आमच्याकडे पण एक शिवण्या आहे. तर इकडे आहे आमच्या अंगणवाडीच्या भातवाल्या बाई, गाडग्यांच्या बाई कुठे?
ए आई, कसं आहे काय फोटो काढ.
कसं आहे ना, याला चांगला काढलाय.
नाही, नाही.
दुसऱ्या बाई नाही आल्या.
या तिकडे जायच्या होत्या गावात.
मी खाऊ का तुझ्या संग त्रिशा? खाऊ दे ना थोडं. श्रीषा गेली का शाळेत? गेली. अरे मी खाऊ का?
तो आलेला आहे.
खाऊ खा म्हणतंय रे, हे माझं आहे, माझं आहे बरं का हे आरू. खा म्हणतंय. जाऊ का आरू?
या ना का?
बाय.
भात नाही ते चांगलं होत पाहिजे.
आरू बाय. Trisha bye. Trisha तू बाय नाही करणार मला? बाय.
आणि जमीन.
अगं काय नो बाय नाही करतय रे, करतय. आई चल जाऊ का ग मी?
मला यायचं बाबा झालं असं.
हे बघा, आमच्या आमची आजी भात शिजवायला येते का जेवायला येते काय कळत नाही.
जेवायला शिक.
तर आली का जेवत बसते.
मग आम्ही जेवतोय काय?
भात शिजव.
तिकडे असा टाकलं ना मग आपल्या डोक्यावर पदर नाही काय नाही.
त्याला काय होतंय?
कोणचा फोटो काढ.
तर आईचं तर जाऊ द्याच, पण इकडे भात शिजवणार.
आई काढते. अंगणवाडीच्या बाहेरची चव गाडी का?
पहिलाच दिवस आहे आज ना? अजून पोरं नाही आले.
नाही.
मग?
पहिलं नाही.
मग?
आमचं आम्ही गुरुवारपासूनच यायला.
हा काय मग बारकाले मुलं.
घ्या.
मुलीला झालाय मुलगा का मुलाला?
मुलाला.